रामकृष्ण हरी. एक छोटंसं गीत म्हणते मी, संसाराच्या संसारात सुख नाही असं. संसारात सुख नाही हुशार धर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. सर्व म्हणे माझे माझे मीच हाये करता, सर्व म्हणे माझे माझे मीच हाये करता. चुटकी सरशी निघून जाईल कुणी नाही धरता, कुणी नाही धरता. केले हाये कर्म आता केले तसे बर, केले हाये कर्म आता केले तसे बर. कोणाचे गणगत कोणाचे घर, कोणाचे गणगत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी दर. कोणाचे आई बाप बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोण हाये वतनी, कोणाचे नाव गाव कोण हाये वतनी. मोठे मोठे भरून गेले थरावर थर, कोणाचे गणगत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी दर, संसारात सुख नाही हुशारी दर. धन संपदा जवळ आहे जमती पासारे, धन संपदा जवळ आहे जमती पासारे. संकटाच्या वेळी येता उरावर मारे, संकटाच्या वेळ येता उरावर मारे. साथी तुझला कोणी नाही एकटाच मर, साथी तुझला कोणी नाही एकटाच मर. कोणाचे गणगत कोणाचे घर, संसारात सुख नाही हुशारी दर. चुलते काका बहीण भाऊ कोणाचे मामा, बायकोच गणगत येत नाही कामा, बायकोच गणगत येत नाही कामा. स्वार्थी लोभी दुनिया माया दा दावी वरवर, कोणाचे गणगत कोणाचे घर, कोणाचे गणगत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारीला धर. अमर हाये रूप तुझे झाला तुला भ्रम, सद्गुरुला शरण जाई कळेल तेव्हा वर्ग. म्हणे ध्यानी चित्रा सद्गुरु म्हणे ध्यानी चिकाटीने कर. कोणाचे गणगत कोणाचे घर, कोणाचे गणगत कोणाचे घर. संसारात सुख नाही <clears throat> हुशारी धर, संसारात सुख नाही हुशारी धर.